नमस्कार. गुरुपुष्य योग हा फार कमी वेळा येतो. जेव्हा गुरुवारच्या दिवशी पुष्य नक्षत्र असतं त्यावेळी गुरुपुष्य योग तयार होतो. हा दिवस फार शुभ मानला जातो. या दिवशी कुठलंही काम केल्यास त्यात यश प्राप्त होतं. गुरुपुष्य नक्षत्राला सर्व नक्षत्रांचा राजा म्हणतात. 2024 सालचं पहिलं पुष्य नक्षत्र खूप खास आहे, कारण ते गुरुवारी येत आहे आणि त्यामुळे गुरुपुष्य योग जुळून आला आहे. गुरुवार 25 जानेवारी रोजी पौर्णिमा आहे. या पौर्णिमेला शाकंभरी पौर्णिमा असेही म्हणतात. याच दिवशी शाकंभरी नवरात्रोत्सव संपतो. याच दिवशी गुरुपुष्य योगही तयार होत आहे. गुरुवारी पुष्य नक्षत्र आल्यावर गुरुपुष्य योग येतो. हा योग तुमच्या जीवनात यश आणि समृद्धी आणतो. खरेदी, व्यवसाय इत्यादी या योगात शुभ आहेत. चला तर जाणून घेऊया पौर्णिमेतील गुरुपुष्य योगामध्ये कोणते 5 उपाय करावेत ज्यामुळे धनधान्याची प्राप्ती होईल, जीवनात आनंद वाढेल. त्याचबरोबर गुरुपुष्य नक्षत्राची तारीख, गुरुपुष्य योग आणि पौर्णिमेचा मुहूर्त काय आहे, गुरुपुष्य नक्षत्राचे महत्त्व काय आहे आणि गुरुपुष्य नक्षत्र एवढे खास का आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर SnehTej Cool या चॅनलला सबस्क्राईब करा. शास्त्रानुसार पुष्य नक्षत्रात लक्ष्मीची पूजा केली जाते. सर्वसामान्य माणूस देखील या मुहूर्ताचा चांगला लाभ घेऊ शकतो. या मुहूर्तावर आपण सोने चांदी खरेदी, नवीन घर, नवीन वाहन खरेदी करू शकतो. शुभ कार्य, गुंतवणूक, व्यावसायिक व्यवहार, सोने चांदी खरेदी, मालमत्ता खरेदी इत्यादीसाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. गुरुपुष्य नक्षत्राच्या प्रभावाखाली केलेलं कार्य नेहमीच यशस्वी होतं असं मानले जाते. जानेवारी 2024 मध्ये गुरुपुष्य नक्षत्र केव्हा आहे, त्याचा विधी काय आहे, तिथी काय आहे हे आता आपण जाणून घेऊया. गुरुपुष्य नक्षत्राची तारीख. गुरुपुष्य नक्षत्र 25 जानेवारी 2024 रोजी आहे. हे नक्षत्र नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी, घराचं बांधकाम सुरू करण्यासाठी, मुंडन इत्यादी शुभ कार्य करण्यासाठी शुभ मानले जाते. गुरुपुष्यामृत योग आणि पौर्णिमा मुहूर्त काय ते आता आपण जाणून घेऊ. पंचांगानुसार पौर्णिमा तिथी 24 जानेवारी रोजी रात्री 9:49 प्रारंभ होत असून 25 जानेवारी रोजी 11:23 पर्यंत आहे.
आणि गुरुपुष्यामृत योग पंचांगानुसार 25 जानेवारी 2024 रोजी सकाळी 8 वाजून 16 मिनिटांनी सुरू होईल आणि 26 जानेवारी 2024 रोजी सकाळी 10 वाजून 28 मिनिटांनी समाप्त होईल. त्यामुळे या काळात तुम्हाला खरेदी आणि शुभकार्यासाठी 24 तासांपेक्षा जास्त वेळ मिळेल. गुरुपुष्य नक्षत्राचे महत्त्व. पाणिनी संहितेत असं सांगितलं आहे, पुष्य सिद्धो नक्षत्रे सिद्धांते आस्मी सर्वाणी कार्याणी सिद्ध. म्हणजेच पुष्य नक्षत्रात सुरू झालेली सर्व कामं पूर्ण, सर्वांगीण आणि निश्चितच फलदायी असतात. पुष्य नक्षत्र खास का आहे? तर पुष्य नक्षत्रावर गुरु आणि शनी यांचे आधिपत्य असते. त्यामुळे हे नक्षत्र अतिशय शुभ मानले जाते आणि या नक्षत्रात जमीन, इमारती, रत्ने, सोने खरेदी करणे फायदेशीर असते. गुरुपुष्य योगाच्या दिवशी खरेदी करणे शक्य नसेल तर श्री सुक्ताचे पठण करावे. त्यामुळे माता लक्ष्मी लवकर प्रसन्न होते. पैशाची कधीही कमतरता नसते. या दिवशी नवीन मालमत्ता खरेदी करणे किंवा फ्लॅट बुक करणेही फायदेशीर ठरते. पौर्णिमेला व गुरुपुष्यामृत योगात काय करावे ते आता आपण जाणून घेऊया. गुरुपुष्य योगामध्ये देवी लक्ष्मी सोबत भगवान विष्णूंची विधिवत पूजा करावी. पूजेच्या वेळी कनकधारा स्तोत्राचे पठण करावे. लक्ष्मीला दूध अर्पण करावे. भगवान विष्णूंना पंचामृत, तुळशीची पाने, गूळ आणि चणे अर्पण करावे. लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्या कृपेने तुमचे जीवन समाधानी, सुखसंपत्ती आणि समृद्धीने भरलेले राहील. गुरुपुष्य योगात सोने आणि पौर्णिमेला चांदीची खरेदी करावी. सोने खरेदी केल्याने तुमचा आनंद वाढेल आणि सुख समृद्धी नांदेल. सोन्याला लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. सोन्यामुळे तुमचे भाग्यही पलटेल, कारण हे सोने भगवान बृहस्पतीलाही प्रिय आहे. दुसरीकडे चांदी हा चंद्राचा आवडता धातू आहे. जर तुम्हाला सोने खरेदी करता येत नसेल तर गुरुपुष्य योगामध्ये हळद खरेदी करा. हळद तुमचे नशीब मजबूत करेल, तुमचे कार्य यशस्वी करेल. हळद तुमच्या जीवनात सकारात्मक बदल आणू शकते. गुरुपुष्य योगामध्ये बृहस्पतीचा प्रभाव जास्त असतो. अशा परिस्थितीत तुम्ही पौर्णिमेला गीता, रामचरितमानस इत्यादी धार्मिक पुस्तकेही खरेदी करू शकता. पौर्णिमेच्या रात्री चंद्र देवाची पूजा करावी. रात्री पाण्यात दूध, पांढरी फुले व अख्खा तांदूळ घालून अर्घ द्यावे. चंद्रबीज मंत्राचा जप करावा. अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या SnehTej Cool चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.